लाईव्ह दाखवला होता. त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की एक रिक्षा चालक आणि एक दुचाकी स्वार महिलेमध्ये, तरुणीमध्ये धडक झाली आणि त्यानंतर जे आहे मारहाणीपर्यंत ते प्रकरण गेलं. या संदर्भात आपण काय बोलाल, आपलं याच्यावरती काय मत आहे?
नमस्कार. मी काल आपल्या बदलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ बघितला जो लाईव्ह होता. त्याच्यामध्ये भरपूर अशी मारामारी वगैरे चालू होती. बऱ्यापैकी काही घटना ह्या कळत नव्हत्या, पण ज्यावेळेस एक महिलेला शिवीगाळी होते किंवा धमकीसारखे अपशब्द वापरले जात आहेत हे मी तेव्हा बघितलं होतं. तर त्या गोष्टीची मी नंतर शहानिशा केली, तर त्याच्यामध्ये मला असं जाणून आलं की एका रिक्षाचालकाने एका टू व्हीलरवर एक जोडपं होतं, नवरा बायको दोघे, तर त्यांना धडक दिली. तर धडक दिल्यानंतर त्या रिक्षाचालकाने समजून न घेता किंवा त्यांच्याशी कोणत्याही एक स्वच्छ भाषेमध्ये म्हणा किंवा कोणतीच भाषा हे न करता त्याने आरेरावी खूप केली. त्याच्यामध्ये एक गोष्ट मला अशी जाणवली की त्या रिक्षाचालकाने त्या महिलेला अपशब्द वापरून शिवीगाळ वगैरे केली. जर तिथं पब्लिक नसती जमली किंवा तो एरिया जर आपला शांत असणारा निर्जन स्थळ असतं किंवा एखादा शांत असा एरिया असता, तर त्या महिलेला जर त्याच्याकडून काहीतरी मारहाण वगैरे झाली असती तर याला जबाबदार कोण? म्हणजे याच्यातून एक आपल्याला स्पष्ट जाणवते की बदलापूरमध्ये महिलांच्या समस्या जाणवत आहेत. याच्यामध्ये महिला सुरक्षेचा हा प्रश्न दिसून येतो. तर महिला सुरक्षित नाही आहेत का मग? तर खरंच नाही आहेत की, कारण जर कालचा व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये महिलेला खूप अपशब्द घाणेरडे वापरलेले आहे, तिला शिवीगाळी केलेली आहे, ही आम्ही बघितलेली आहे. तर याच्यावरून मी महिला सुरक्षेचा प्रश्न जर उद्भवत असेल तर महिलांसाठी आम्ही स्वतः आता पाऊल उचलणार आहोत की महिला का सुरक्षित नाही आहेत. ठीक आहे. दुसरी गोष्ट, याच्यासाठी महिलांच्या सुरक्षिततेचा जर प्रश्न असेल तर याच्यामध्ये आपलं दामिनी पथक, निर्भया पथक काय करते किंवा ते कुठे कार्यरत आहे याची मी शहानिशा नक्कीच करणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट सांगेन की त्या महिलेचा जो कालचा प्रकार मी बघितला तर त्या महिलेचं खरंच एक कौतुक केलं पाहिजे की ती एकटी नडत होती. बऱ्यापैकी तिनं त्या रिक्षाचालकाला खूप काही म्हणजे त्यांची बाचाबाच होती किंवा जो काही त्यांचा प्रकार चालू होता त्याच्यामध्ये ती एकटी धाडसाने लढत होती हे मी बघितलं. त्यामुळे त्या महिलेचं देखील कौतुक आहे. दुसरी गोष्ट, सगळेच रिक्षाचालक असं मी म्हणणार नाही, पण रिक्षाचालकांची जी काही अरेरावी चालू आहे, मागच्या 2-3 आठवड्यापाठीमागं पण आपण बघितलं की शाळेच्या बाहेर एका कार चालकाला सुद्धा धडक दिली आणि त्याच्यामध्ये त्याला कार चालकाला देखील मारहाण केली. तर हे जे काय उद्भवत आहेत प्रश्न, एक रिक्षाचालक म्हणून जर आपण बघितलं तर रिक्षाचालकांना देखील एक समज दिली पाहिजे, जी आम्ही महिलांकडून जेवढी देता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करणार आहोत. यासाठी मी रिक्षाचालकाच्या संघटनेला पण भेटणार आहे की नेमकं काय चालू आहे रिक्षाचालकांचं. सगळेच रिक्षाचालक मी म्हणणार नाही, पण काही ठराविक रिक्षाचालकांमुळे, कारण कालचा जो प्रकार घडला त्याच्यामध्ये तो रिक्षाचालक हा नशा करून होता, नशेमध्ये होता आणि बऱ्यापैकी त्यांना धमकी सुद्धा जिवंत न ठेवण्याची धमकी ही बदलापूर न्यूज चॅनलच्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून येते. तर एवढं अति काय होतं की त्यांना चांगली जीवे मारण्याची धमकी द्यावी. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची मी शहानिशा नक्की करणार आहे. यासाठी बदलापूर पोलीस स्टेशन दोन्ही असतील, पश्चिम आणि पूर्व, यांना भेटून महिला दामिनी पथक, निर्भया पथक यांच्या संदर्भात चर्चा करणार आहे. दुसरी गोष्ट, रिक्षा संघटना जे आहे त्यांच्या अध्यक्षांसोबत देखील चर्चा करणार आहे. दोन्ही ईस्ट वेस्टचे दोन्हीही रिक्षा संघटनेच्या अध्यक्षांसोबतही चर्चा करणार आहे आणि या गोष्टीचा पाठपुरावा करून महिलांना सुरक्षित कसं राहता येईल हे मी नक्कीच बघणार आहे.